तर मुसळधार पावसानं मुंबईत लोकलची गती काहीशी मंदावली, तर मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गांवरच्या लोकल या 25 ते 30 मिनिटं उशिरानं धावत आहेत. ट्रॅकवर पाणी सध्या साचलं आणि त्यामुळे मध्य रेल्वेचा खोळंबा झालेला आहे. गाड्या उशिराने धावत आहेत आणि त्यामुळे मुंबईकरांचा चांगलाच गोंधळ उडालेला आहे. आपण पाहतोय आज सकाळपासूनच मुंबईत मुसळधार पाऊस बरसतोय आणि मुसळधार पावसामुळे रेल्वे वाहतुकीवर, जी मुंबईची जीवनवाहिनी मानली जाते, या जीवनवाहिनीवरच परिणाम झालेला आहे. मध्य रेल्वेची वाहतूक पुरती विस्कळीत झालेली आहे या मुसळधार पावसामुळे, तर पश्चिम आणि हार्बर रेल्वेची वाहतूक सुरू आहे. तर या संदर्भात सगळे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपण जाऊया आमचे प्रतिनिधी थेट महेंद्र जोईल यांच्याकडे. महेंद्र, काय अपडेट्स आहे? सध्या तू कुठे आहेस आणि काय परिस्थिती आहे आजूबाजूला? महेंद्र, माझा आवाज ऐकू येतोय? सध्या तू कुठे आहेस?
स्नेहा, सकाळपासूनच जो पहाटेपासून जो पाऊस पडतोय त्याचा फटका आहे तो मुंबईकरांना पाहायला मिळतोय. मुंबईची सध्या स्नेहा, मी सध्या चर्चगेट या ठिकाणी आहे, कारण आपण पहाटेपासून पाहतोय की चर्चगेट किंवा मुंबईसह मुंबईच्या उपनगरात आहे तो पहाटेपासून पावसाला जोरदार सुरुवात झाली होती. त्यामुळे सोमवार आहे आजचा, जो सोमवार म्हणजे महत्त्वाचा दिवस असतो. लोक ते मोठ्या प्रमाणात आपली कामं करण्यासाठी घराबाहेर निघतात. चाकरमानी आहेत ते कामासाठी जे ते कामासाठी घरातून बाहेर निघत असतात. मात्र पहाटेपासून जो पाऊस पडत होता त्याचा फटका आहे तो मुंबईकरांना पाहायला मिळाला. मुंबईची लाईफलाईन जी आहे ती रेल्वे आहे तिला ओळखलं जातं आणि त्याचबरोबर आहे ती मुंबईची दुसरी लाईफलाईन म्हणजे BST बस आहे तिला पण ओळखलं जातं. मात्र या दोन्ही मार्गांवरती आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत ते मुंबईकरांना प्रवास करताना आहेत ते त्रास सहन करावा लागला होता. मुंबईच्या ज्या लाईफलाईनला रेल्वेला जे ते ट्रॅकमध्ये पाणी साचल्याने बऱ्याच ठिकाणी ते थांबा मिळाला होता. त्यामुळे रेल्वेची जी आहे ती सुविधा होती ती विलंबाने चालत होती. आणि त्यानंतर पाहिलं तर सकल ठिकाणी जर आपण पाहिलं बस च्या किंवा ट्रॅफिकमुळे ते मुंबईकरांना आपल्या कामावर जाताना वेळ लागला होता. मात्र आता संध्याकाळची वेळ आहे जे ते आपल्याला शासनाकडून एक जो आहे तो आदेश आले आहेत की काही व्यवस्थापन आहेत, काही आस्थापन आहेत, त्यांना 4च्या आत आहे ते कामावरून सोडण्यात यावं. त्यामुळे मुंबईकर आहे ते मोठ्या प्रमाणात ते घरी जाण्यासाठी निघाले आहेत. मात्र मुंबईची लाईफलाईन म्हणणारी जाणारी मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वे ही सध्या जी ती उशिराने धावते. मध्य रेल्वे 20 ते 25 मिनिटं, तर मध्य रेल्वे ती 25 ते 30 मिनिटं उशिराने धावते. मुंबईकरांना सध्या दिवसभर जे आहे ते मोठ्या प्रमाणात कामाला आलेले चाकरमानी आहेत ते मुंबईकर आहेत ते आता घरी जाताना परतीचा प्रवास करताना त्यांना पुन्हा एकदा तो त्रास सहन करावा लागणार आहे.